नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण टी सी एस पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, खेलो इन इंडिया विद्यापीठ स्पर्धा दोन हजार बावीस कोणत्या राज्यात आयोजित केली? उत्तर प्रदेश या राज्यात आयोजित करण्यात आली. पुढचा प्रश्न, दांडी यात्रेला कुठून सुरुवात झाली? साबरमती येथून दांडी यात्रेला सुरुवात झाली. पुढचा प्रश्न, अठराशे एकोणसत्तरला नीळ आंदोलन कोणी केले केलं? शेतकरी यांनी केलं. पुढचा प्रश्न, मूलभूत अधिकार संविधानाच्या कितव्या भागात आहे? भाग तीन मध्ये आहे. पुढचा प्रश्न, भाषिक तत्वावर रचना झालेले भारतातील पहिले राज्य कोणते? आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महात्मा फुले हे शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, सालबाईचा तह हा खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? सतराशे ब्याऐंशी साली झाला. पुढचा प्रश्न, राज्य माहिती आयोगामध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? दहा सदस्य असू शकतात. पुढचा प्रश्न, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न आहे, दादाभाई नौरोजी यांना काय म्हणून ओळखले जाते? पितामह म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्तीत अधिनियमानुसार मतदानाचे वय एकवीस वर वरून अठरा वर्ष करण्यात आले आहे? एकसष्टवी घटना दुरुस्ती जी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली होती. पुढचा प्रश्न, ईमेलमधील बी सी सीचा फुल फॉर्म काय आहे? ब्लाइंड कार्बन कॉपी आहे. पुढचा प्रश्न, दादाभाई नौरोजी यांनी लंडनमध्ये कुठल्या पार्टीची स्थापना केली? The east India association या पार्टीची स्थापना केली. पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटद्वारा एखादा कॉम्प्युटर काय वापरून ओळखला ओळखतात? I P address म्हणून वापरून ओळखतात. पुढचा प्रश्न, येलो फीवर कोणता डास चावल्याने होतो? एडिस इजिप्ट हा डास चावल्याने होतो. पुढचा प्रश्न, रेल्वेने ऑनलाईन सिस्टम चालू केली आहे, त्याच्यामध्ये पी क्यू डब्ल्यू एलचा फुल फॉर्म काय आहे? याचा आहे पूल कोटा वेटिंग लिस्ट. पुढचा प्रश्न आहे, वंदे मातरम हे मुखपत्र कोणी सुरू केले? अरविंद घोष यांनी सुरू केले. पुढचा प्रश्न, दोन हजार बावीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेत भारताने एकूण किती पदके पटकावली आहेत? एकसष्ट पदके पटकावली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते उच्च न्यायालय हे पहिले पेपर पेपर पेपरलेस न्यायालय ठरले आहेत? केरळ. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्ण विजेत्यांना किती रुपये बक्षीस दिले जाते? वीस लाख रुपये बक्षीस दिले जाते. पुढचा प्रश्न, लॉर्ड वेल्सली यांनी कोलकात्यामध्ये उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी केली? अठराशे बासष्ट साली केली. पुढचा प्रश्न, राज्य पातळीवर माहिती आयुक्त अधिकारी नेमण्याचा अधिकार कोणाचा असतो? राज्यपालांचा असतो. पुढचा प्रश्न, खच खचदरीतून खालीलपैकी कोणती नदी वाहते? नर्मदा नदी ही खचदरीतून वाहते.
पुढचा प्रश्न, स्वामी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? रणजित देसाई यांनी स्वामी हे पुस्तक लिहिले आहेत. पुढचा प्रश्न आहे, ओल्ड लेडी गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? मातंगिनी हाजरा यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न, वीट या शब्दाला समानार्थी शब्द कंटाळा. पुढचा प्रश्न, म्हातारा या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? वृद्ध. पुढचा प्रश्न, विवंचना शब्दासाठी समानार्थी शब्द काळजी. ओल्ड लेडी गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? मातंगिनी हाजरा यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न, वीट या शब्दाला समानार्थी शब्द कंटाळा. दुसरे इंग्रज मराठा युद्ध कधी झाले? अठराशे तीन ते अठराशे पाच या दरम्यान दुसरे इंग्रज मराठा युद्ध झाले. पहिले इंग्रज मराठा युद्ध हे सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी या दरम्यान झाले आणि तिसरे इंग्रज मराठा युद्ध हे अठराशे सतरा ते अठराशे अठरा या एका वर्षाच्या कालावधीत झाले. दुसरे केव्हा झाले? अठराशे तीन ते अठराशे पाच, पहिले सतराशे पंच्याहत्तर सतराशे ब्याऐंशी आणि तिसरे अठराशे सतरा ते अठराशे अठरा या दरम्यान युद्ध झाले. पहिले, दुसरे आणि तिसरे असे तीन युद्ध झाले. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.